Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व विधवा महिलांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम श्रीराम मंगल कार्यालय, ठाणा येथे उत्साहात संपन्न. आज दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी ठाणा, जिल्हा भंडारा येथे श्रीराम मंगल कार्यालयात दुपारी 12 वाजता मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व विधवा महिलांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत माननीय शुभांगीताई मेंढे, पंचायत समिती सदस्य कल्पनाताई कुर्जेकर, दुर्गाताई हटवार, चिखली सरपंच कल्याणाताई मोटघरे, शक्ती केंद्र प्रमुख अनुसया मते, परमात्मा एक मुख्य सेवक यांची प्रमुख उपस्थिती होती. विधवा महिलांना समान हक्क मिळावा पाहिजे या तसेच आपल्या परंपरा, चालीरीती, संस्कार आपल्या मुलांना शिकवले पाहिजेत, तेव्हाच नवीन पिढी ही सुदृढ होईल, असे माननीय शुभांगीताई मेंढे यांनी मत व्यक्त केले. त्यानंतर इतर सुवासिनींनी महिलांसोबत विधवा महिलांचे सामूहिकरित्या वेगवेगळ्या स्पर्धा एकत्रितपणे घेण्यात आल्या व त्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या महिलांनी कोणताही भेदभाव मनात न ठेवता प्रत्येक कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. संपूर्ण महिला आनंदून गेल्या होत्या. सदर कार्यक्रमात असंख्य महिलांनी आनंद लुटला. त्यामुळे दरवर्षी मी असे हळदी कुंकू समारंभ घेणार व समाजातील जातीय भेदभाव कमी करण्यासाठी व विधवा महिलांना ताट मानेने जगण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असे मनाशी पक्के ठरवले आहे, असे मत सौ कल्याणीताई तिरपुडे निखाडे मॅडम यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी गावातील संपूर्ण महिला वर्ग आणि ठाणा गावातील आशा वर्कर यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Hindvi Swarajya news, Bhandara.